तर आत्ताच बाजीचा रायबाचा लाड करून झाला आणि ह्यांचं काय चाललंय, आपली बाटली तिकडं आहे, सोडा ती, नका हो पिऊ.
किती तिला अंगावर.
हा तर ही उसाचा रस घेऊन आलेत पुरी. आणि तिकडं पण बघू शकता घर केलंय घर. आपण ह्याच गाडीत बसून जेजुरीला जायचंय गाद्या टाकून. होय आता करा एन्जॉय. कुरकुरे आणताय काय जाऊन?
हा देतोय. खरं
खरंच आणताय? आणताय मग घेऊन या. नको ढवळल, उसाचा रस आहे.
आधी कुरकुरे पाहिजे परत
हो का? काय म्हणता दुर्गा, आधी कुरकुरे पेतो.
नाही आता कुरकुरे खातो.
नको बाळा, काय होईल बरोबर आहे पप्पांचं, नरड्याला
मग काय खाऊ?
तसंच पॅकिन बसा,
ग्लास पाहिजे ग्लास.
तसंच ग्लास नाही बाळा. तर ठीक आहे, आता ह्यांची चाललेली आहे रस पार्टी. आणि मगाशी फॅमिली मेंबर आलेले वाशिमचे, पण त्यांच्यासाठी ते चालूच नव्हतं, पण श्रीशानं हट्टानं जाऊन घेऊन आल्या. गुराळ मालकांना सांगितलं नाही मला रस पाहिजेच. <laughs> हो ना दुर्गा? मग ती काय म्हणलात, द्या रे काढून, बरोबर आहे ना श्रीषा? पाहिजे असलं की मागं सरत नाही. होय हो, पोरगीला एखादी गोष्ट पाहिजे असली की मागं सरत नाही. हा सर्दी झाल्या ना आणि रस पेला असा,
होय सर्दी झाली.
असं ते डबल डोस घेतला असा, डबल सर्दी एकात एक.
लय दिवसाने सर्दी झाली, धुळ हे- ह्याच्यामुळे झाली. स्वच्छ स्वच्छता अभियान आहे ते गोळ्या.
हम्म आता गोळ्या खावा की संध्याकाळ. हाय सगळं औषध आहे, मेडिकल आहे छोटंसं आपल्या खोलीत. <laughs> हा
हे बघून येऊ का ब्लॅक पार्लरचे झालंय का?
विचारले मी काल, त्यांना वेळ नाही म्हणल्या, तयार झाले की सांगते. चला चला हो, मला काही काम आहे का नाही?
चला चला चला, द्यायला लागली की काम तुम्हाला.
एडिटिंगचं काम देणार आहेत. कसं आहे, खायला पाहिजे म्हणून माहिती त्यांना. आणा जावा आणि त्यांना सांगा मम्मी येताना देतात म्हणून. मम्मी पप्पा यायला लागलेत आता, ती तिकडे जाणार आणायला. जावा
जवळच आहे.
जावा.
कुठं टाक पुढं, इथं ना पुढे.
तर बघू शकता ब्रह्मा सुटलाय आणि आज यायला लईच वेळ झाला, तर घाण घाण सगळं झालंय, सगळं शेण. मला वाटतं हे ह्योच नाचला असं. तू येऊ नको बाहेर. आणि आता चाललंय वाडं घ्यायचं, काल पण घेतलं होतं आणि आता पण घ्यायचं. आणि साहेब आहे आजारी.
होय.
साफसफाई गेलेली.
रायबाचा बड्डे साफसफाई केल्यामुळे अंगलटी आलाय. श्रीषा मॅडम आल्या.
होय, तेरा बारा तेरा बारा नाही, तेरा बारा न होय,
हम्म तुम्ही पण बदलला बी.
पाच हजार पाच.
<laughs>
नाही नाही नाही, पाच हजार पाच असला तर आम्ही आहे, नाही तर नाही बाबा. हा नाही, होय, लाभला पाहिजे तर.
त्यांच्या लादताय काय नंबर?
तर पाच हजार पाचचं नियोजन झालेलं आहे सात सात तारखेला, म्हणजे परवा दिवशी. बघ्या कसा पळतोय. आणि रायबा हे आपला बा काय बरं भद्रा पेंट्याला टाकायची पवली आज, तर तब्येत बिघडल्यामुळे कॅन्सल केले. आता रायबा भद्रा पेंट्या ह्या तिघांनी नेणार आहे फेऱ्याला
आणि असं तसं गाडी पण बंद आहे.
दहा तारखेला, म्हणजे सात तारखेला पुढे फेऱ्याला, आणि बाजाला पण नेणार आहे. आता नाही तिकडे जाय दुसरी नेल्या नको बाबा. तर तर आम्ही आजारी असल्यानंतर आजारी असल्यानंतर बघा श्रीषाची मम्मी तिला तिला थांब की जरा, बोलतोय का नाही कळतं का?
नाही कळत. एक तर झाला उशीर. चल.
तर श्रीषाची मम्मी लागल्या मदत करायला. घरातला फोन आलाय. हॅलो
हॅलो.
खराटे घे ग. हॅलो हा
हा भाऊजी, ती ताईंचा फोन आला होता.
हा
ती वाढदिवसाला बोलवले.
की मी मी मला नाही जुळणार हो, जावा की तुम्ही. हाय घे हे. तर आज आहे दाजींचा बड्डे.
हॅलो.
माझी नाही तब्येत ठीक.
हा हो आलता की ह्याच नाही ह्यांनी नाही ती ह्यांनी पण नाही म्हणती. ह्याच नाही काय जमाना असतं. आता मी शान घालून करायला लागलो. पाच पाटील.
तिथं कोण टाकते?
हा, तिथं आहे काशी गावात आहे, काशी गावात शेण्यात आहे, शेण्यात.
तर भद्राला सोडायचंय आणि भद्राला सोडायचंय आणि रायफलला सोडायचंय मोकळ्या रानात.
बर बर चालतंय.
आणि कोणाला बघू शकता. <laughs> नमस्कार.
नमस्कार.
तर सर आली ते. कुठे गेला तुम्ही?
तिकडं भायांच्याकडे गेलेलो, समीर भायांच्याकडे.
हा हा माणिक.
हा हा माणिकरावची भेट घ्यायला तिथं.
तिकडून इकडं भाऊंची गाडी घेतली आणि इथं आल्या तुम्हाला माहिती आहे, मग इथं आले सर
ए हो.
होय.
कारण कसं आहे माहिती आहे का, बैलगाडी क्षेत्रात ना जी माणसं जोडली ती का नाही त्यांना विसरून चालत नाही.
हा हा हा
नाही बरोबर आहे.
आले तर गाडी घेतलीच पाहिजे.
आणि तुम्ही लांब आहे ना सातारच्या तिकडे, मग इकडे आल्यावर
आता काय हे तुम्ही काय व्यायाम घेताय का?
या की तिथनं रान होतोय तिथे.
जरा सोडायचो जाग्यावर लय उड्या मारायला लागली ती.
हम्म.
ह्यांनी पण तब्येत जरा ठीक नाही, मग आता ही दोघं आलेत तर चला. अय चल की बाळा. रोहन वर आहे काय रे? स्टॉपर स्टॉपर आहेस ना आज? हे दोघांचा. अरे धर मारल रे बाला. कुठं मान हलवतोयस?
ए, काय नाव आहे?
भद्रा.
भद्रा. ह्या रानात का?
पलीकडचा आपला ऊस गेलाय, तिथं सोडायचं, मोकळी फाटी आहे, नुसतंच भुसतंय.
कुठं? आम्ही थांबतोय तुझा.
मी त्या बाजूला जाऊ का? ओ दीदी जेवण करत असतील त्यांना फोन केला पाहिजे येतोय म्हणून.
आता ह्या फाटीने सर आणणार का त्यांना?
सोडून द्यायचं, कुठे जातील तिकडे.
असं पण आहे.
हा ऐकत नाही तो ती. तर बघू शकता घेऊन निघाले निघालेत आता खाली. आणि भद्रा काय ऐकना झालाय. हा रायफल सुरायला लागली.
हो हो बस रे.
का र का र हा दिसतंय बारीक अंगाचं. तो म्हणतो मी नाही घेत भद्राला, त्याला लई ताकद आहे. अरे रे डांबायला लागलो भद्रा, लय शानवू नको, शिस्तीत जा. ओ एकटा एकटा असलंच का नाही की चांगली पळते ती. दर तेवढीच पळली त्या रायफल. अहो त्याची त्यांची जागा माहित आहे, कुणीकडं पण जाऊ दे, तिकडं पळाली ती. तर रायबाचं इकडं
तर आता वाजलेत सहा एकावन्न म्हणजे सात आणि खंबीर सात. ती भेटलेली आहे तुझी मला, माझी तुला.
बालू वैरण खात्या हो
बानूला इकडं बांधायला लागली ती. किती तीन तीन टाकलेस का?
बाल हो.
तर आम्हाला वेळ झाला की आम्ही कुट्टा करत नाही, अशी अख्खी वैरण असते
आणि विषय काय झाला, ही रायबाची आई माझ्या लय जोरात अंगावर येतं,
ती पहिल्या बसली त्या.
तिला आवडलेलंच नाही. तर मला पुरगी पण जीव लावत्या की तिची पुरगी का नाही कशा हात फिरवला की शिंद्याचं ही शिंदुकली. चला
चला तर आता ह्याचनी खाद्य ठेवलंय.
वैरणीचा गोळ्या सगळ्या काय वैरणी
आणि आज मला बाज्यानं मारले बरं का, आज बरोबर इथं हातावर दणका दिलाय. का मारले काय माहीत, लय जोरात मारले. आज तब्येत बिघडलेली आहे, त्यामुळं आजचा व्हिडिओ जरा असा समजून घ्या. आम्ही लवकरच पोहणी टाकणार आहे पिंट्याला. नाही आता फेरा टाकूनच पोहणी टाकणार आहे. पिंट्याचा हो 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 पिंट्याचा फेरा असणार, रायबाचा फेरा आहे, बाज्याचा फेरा आहे, भद्राचा पण फेरा काढणार आहे.
बाजीचं झालंय.
पाटील कसं आहे हा तू अशी हळूहळू शिकलो काय विषय नाही की मग ना आज दुसरी बारडी भरून जा.
हम्म बारडी तिकडं आहे. तुम्ही म्हणला तसंच झालं, त्यानं पाणी आता पिलं नव्हतं.
खाते खाद्याच्या पाट्या बघितलं का नाही, पाणी पित नाही तिथे.
बाद झालं, तेवढं काढलं
बस झालं. सकाळी प्याला तीन बारड्या. रायबा पण प्यायला नाही का?
नाही, भद्रा पण पेलेला नाही.
रायबा पण पिते का नाही?
सर आमची पटपट
हा ना टग्या आत घातलाय, टग्याला बाहेर काढायचा आहे, त्यासनी वैरण टाकायची अजून.
तिकडे दिला बांध. आयुष्यपत सर.
भद्रा पाणी.
हा शंका कशा असते ते माझ्या डेंजर.
आता आपण काय करायचं माहितीये का, तिकडे एवढ्या लांब पाणी नेण्यापेक्षा गाडी इथंच दाखवलेलं बरं पडतंय.
हा
ती लई होतंय लांब.
जाग्यावी आयुष्यपत पाठी काढते अशी पिटतोय.
ए बाळा, त्याची आई पण आता अशीच पाणी पित होती, चाटत होती.
झालं, वेळ झाला का?
हा मला वैरण आणते आता.
दोन दोनच टाक पेंड्या सगळ्याचे.
आता तीन तीन म्हणलं तर मी तीन तीन सोडले.
असू दे, दोन दोन टाक. ए सर मागे आत्ता मारलं भाजन मला तो तुझे माराय. अरे चला आता वैरण टाकायचे, टाकायचे म्हणजे टाकणार आहे. लेडीला बांधलाय, थांब तुला बाय करतो की आवड आहे का?
ते वाऱ्यावाल्याने काय केलंय, स्कॅम केलाय स्कॅम. एक पिंडी मोठी आणि एक पिंडी बारकी.
होय तशी आहे तशी जाईल पुढं असतो इथं ह्या आता खाली. ह्याची आवडती वैरण बरं काही अख्खी कुट्टा बनावा असं खात आवडीनं. इकडं बघा गँग, उलट्या पकाची गँग. तुला वैरण टाकाय नाही कळाली, वडलं ह्यानं. थांब जरा, कशी वैरण टाकलीस बघ. बोडकं तिकडं करशील का नाही?
हा तुझी इकडं.
तू वड तिकडं.